श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत छोटं मिनी मंगळसूत्र. ते कुंदनपासून आपण बनवणार आहोत. आपल्याला पाहिजे 3 कुंदन, एक गोल्डन मणी आणि एक टाकणीची तार, 2 कप्स आणि एक हिरवा मणी. आपण जी टाकणीची तार घेतलेली आहे त्यामध्ये आपल्याला एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक कॅप ओवून घ्यायची आहे. त्याच्या मधोमध बरोबर हिरवा मणी घालायचा आहे, वरून एक कॅप लावायची आहे आणि तो एका कुंदनमध्ये गुंतवून घ्यायचा आहे. हे आपलं एक छोट्या प्रकारचं लटकन तयार होईल. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे तारेने गुंडाळून घेत आहे ते. आता राहिलेले 2 आपल्याला गुंडाळून झाल्यावर आपल्याला जी तार एक्स्ट्राची राहिलेली आहे ते पकडीने कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते आपल्याला टोचणार नाही. आता आपण राहिलेले 2 कुंदन घ्यायचे आहेत. एक तार घ्यायची आहे जाडसर, यामध्ये एक कुंदन ओवून घ्यायचा आहे आणि त्याच्या मधोमध लटकन लावलेला कुंदन लावायचा आहे आणि अजून एक कुंदन ओवून घ्यायचा आहे. हे कुंदन आपल्याला तारेच्या साहाय्याने कडेने पॅक करून घ्यायचे आहेत एकमेकांना गुंडाळून, जेणेकरून आपलं एक नवीन प्रकारचं पेंडेंट तयार होईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. अशा प्रकारे आपण कुंदनमधून तार ओवून घ्यायची आहे आणि त्याला पीळ मारून घ्यायचा आहे. दोन्ही कडेच्या कुंदनला तसंच प्रकारे पीळ मारून घ्यायचा आहे आणि आपलं एक पेंडेंट तयार करायचं आहे. हे मंगळसूत्र घातलं की खूप छान दिसतं, त्यामुळं अशा प्रकारचं मंगळसूत्र तयार करायला नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. कुंदनला पूर्णपणे पीळ मारून घेतल्यानंतर आपल्याला जी तार एक्स्ट्राची आहे ती छोटी छोटी टोकं कट करून टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला ते टोचणार नाही. आणि एक सुंदर प्रकारे पेंडेंट तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं एक पेंडेंट तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याच्या कडेने काळे पोतीची चेन जोडून घ्यायची आहे.
एकदम घट्टसर आपल्याला पॅक पेंडेंट बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचे कुंदन हलले नाहीत पाहिजेत. अशा प्रकारे आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे. आता आपल्याला ही काळी पोत चेन आपण जोडून घेणार आहोत. याला कडेने जी गोडकडी असते ती आपल्याला फाकून घ्यायची आहे पकडीच्या साहाय्याने आणि ती नंतर आपल्याला पॅक करून घ्यायची आहे दोन्ही साईडने. अशा प्रकारे आपण 5 मिनिटात मंगळसूत्र तयार करू शकतो. मार्केटमध्ये आपल्याला हे मंगळसूत्र 150 ते 200 रुपयापर्यंत मिळते, पण आपण ते घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. अशा प्रकारे आपलं नवीन मंगळसूत्र तयार आहे. Thank you.